तुझ्या विना वाळतो सखे सखे.
Once more! Once more! Once more!
तुझ्या विना वाळतो सखे सखे.
जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वर लेखन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, जोडतो एकदम जबरदस्त व्हीएनच्या स्कॅनरचा आपण यूज करून आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक करते आणि करा आणि जर तुम्ही चॅनलवर चॅनलवर पहिल्यांदाच आला तर आपल्या Vedant Editing या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याच पर Instagram trending Reels Editing एडिटिंगचे V N Q R codes आणि अलाइट मोशनचे ट्युटोरियल्स देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो, अर्ज लागणार आपल्या व्हीएनचा क्यू आर कोड आहे ना, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये कुठेही सापडणार आहे, तो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा आणि क्यू आर कोड सापडल्या सापडल्या लगेच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा नाही वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला ना प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करायचे, त्यानंतर ना ओपन करायचे. ओपन केल्या केल्या अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर आता आपलं सगळ्यात पहिल्यांदा आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून थ्री डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे आणि याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपल्याला प परमिशन अलाव करून या कोपऱ्यातल्या अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी जो क्यू आर कोड दिलेला आहे ना तो इथे सिलेक्ट करून इथे सिलेक्ट करायचे. त्यानंतर ना डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना तुम्हाला एक व्ही एन फ्लो फाईल एक ओपन होईल. त्या फाईलला सुद्धा आपल्याला डाउनलोड करून आपल्याला फोटो सिलेक्ट करायला येईल. तर ते फोटो सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला आहे ना पहिल्या पहिल्या स्टार्टिंगचे दोन फोटो आहे ना सेम सेम फोटो सिलेक्ट करायचे. त्यानंतर ना दुसऱ्यांदा आहे ना ते दो वेगळे दोन फोटो सिलेक्ट म्हणजे सेम दोन फोटो सिलेक्ट करायचे. त्यानंतर आपल्या मर्जीने कोणतेही तीन नंतर फोटो सिलेक्ट करून इथे बरोबर नेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. तर इझिली व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला असेच V N G Q R codes आणि अलाइट मोशनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्ट व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र.